नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहिवत सातारा जिल्ह्यातील आत्ताची या घडीची सर्वात मोठी बातमी. कराड उत्तर काँग्रेसचे अध्यक्ष निवास थोरात यांचा वाढदिवस आज मुंबई विधान भवन इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यासह आमदार सतेज पाटील यांची उपस्थिती होती. निष्ठावंत काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून निवास थोरात यांची ओळख आहे. ते कराड उत्तर काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. निवास थोरात हे माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. आज मुंबई येथे त्यांचा वाढदिवसानिमित्त काँग्रेसचे दिग्गज नेते यावेळी उपस्थित होते.